नमस्कार. मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी माननीय जरांगे पाटील यांनी उपोषणं केली, आंदोलनं केली. त्यांच्या नेतृत्वात मराठा समाजानं आक्रमक पवित्रा घेतला, वेगवेगळ्या ठिकाणी निदर्शनं झाली आणि शेवटच्या टप्प्यामध्ये मनोज जरांगे पाटील हे मुंबईला देखील निघाले आणि ते मुंबईवर धडकणार तत्पूर्वीच शिंदे सरकारनं त्यांना अध्यादेशाचा एक मसुदा हातामध्ये दिला आणि तुम्हाला तुमच्या ज्या अटी आणि जे काही मागण्या आहेत त्या आम्ही पूर्ण करू, त्याचा हा मसुदा आहे आणि आम्ही लवकरच तुम्हाला आरक्षण देऊ अशी ग्वाही दिल्यानंतर मनोज जरांगे पाटील यांनी पुढं कोणतंही संकट येऊ नये आणि मुंबईसारख्या महानगराला अडचणीचं ठरू नये म्हणून मग जरांगे पाटलांनी निर्णय बदलला आणि ते माघारी फिरले. परंतु पुढे जाऊन युती सरकारनं त्यांच्या बाबतीत काय केलं हे आपण जाणताच. या संदर्भात आपण बोलणार आहोत की यापुढं जरांगे पाटील यांची भूमिका आणि मराठी आरक्षणासंदर्भात काय होईल आणि जरांगे पाटलांचं नेमकं काय होईल, त्यांची तीव्रता अशीच कायम राहील का आणि याचा प्रभाव नेमका राजकीय पटलावर काय पडेल या संदर्भात आपण चर्चा करणार आहोत. मी डॉक्टर दिलीप शिंदे, Crossline न्यूजमध्ये आपलं स्वागत.
उगाच ढुसणे हाणू नका म्हणा विनाकारण. मी जर ढुसणे हाणायला लागलो ना तर मग मी कोणाला सोडित नाही. उगाच मी तुमच्या वाटाला गेलेलो नाही, माया वाट्यावर यायचं नाही. मी आत्तापर्यंत कसलाच बरं शब्द आणखीन काढलेला नाही की ते वाईट आहेत का चांगले आहेत का कसले आहेत. बळच जर मग अंगावर घ्यायचा प्रयत्न केला तर मी मागं सरकणार, कारण पूर्वी वेगळं होतं, माझा समाज एक नव्हता. हा तुमचं साधच होतं. हा आम्हाला आमच्यावर अन्याय करायला ते करायला, माझा समाज एक आहे. आता आता अन्याय खपून घेत नसतो आणि ऐकत बी नसतो.
खरं तर मराठा आरक्षण आणि जरांगे पाटील यांच्यावर बोलत असताना हा विषय अतिशय संवेदनशील आहे हे आपल्याला विसरून चालता येणार नाही. कारण मागील काही काळापासून महाराष्ट्रामध्ये मराठ्यांना आरक्षण मिळावं आणि सरसकट सर्वांना कुणबीची प्रमाणपत्र मिळावीत आणि त्यांचा ओबीसीमध्ये समावेश व्हावा अशी मागणी मराठा नेते संघर्ष योद्धा जरांगे पाटील यांनी केलेली आहे आणि त्याला महाराष्ट्रातील संपूर्ण मराठा समाजाने म्हणजे सकल मराठा समाजाने अतिशय मोठ्या प्रमाणात पाठिंबा दिला. जरांगे पाटलांच्या लाखोंच्या सभा म्हणजे रेकॉर्ड ब्रेक सभा महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या ठिकाणी कानाकोपऱ्यामध्ये झाल्या. या सभेला मराठा समाजानं अलोट गर्दी केली होती. एवढंच नव्हे तर मराठा समाजाला आरक्षण मिळावं याच्यासाठी वेगवेगळ्या सामाजिक संघटनांनी आणि समाजांनी देखील पाठिंबा दिला होता. विशेषतः दलित समाजानं मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी जाहीर पाठिंबा दिला होता. मग महाराष्ट्र सरकारनं जरांगे पाटलांसोबत जे काही केलं ते आपण सर्वजण जाणता. सकल मराठा समाजाला कुणबीमध्ये आरक्षण देऊन त्यांचा ओबीसीमध्ये समावेश करावा अशी सरसकट मागणी असताना युती सरकारनं केवळ दहा टक्के आरक्षण देऊन या मराठा समाजाच्या तोंडाला पानं पुसलेली आहेत. आघाडीच्या काळात देखील मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण लागू झालं होतं, परंतु न्यायालयामध्ये ते टिकलं नाही. आता ते का टिकलं नाही त्यासाठी कोणी प्रयत्न केले नाहीत किंवा नेमकं ते टिकण्यासारखं मजबूत नव्हतं की काय, कसोटीवर कायद्याच्या उतरणारं नव्हतं की काय, म्हणून कदाचित ते टिकलं नसावं. नंतर मग ई डब्ल्यू एसमध्ये मराठा विद्यार्थ्यांचा समावेश करण्यात आला. ई डब्ल्यू एसमधून त्यांना शैक्षणिक सवलती दिल्या जाऊ लागल्या. परंतु मराठा समाजाचा कुणबी समाजामध्येच समावेश व्हावा आणि कुणबी समाजाची प्रमाणपत्र मिळावीत, ओबीसीमध्ये समावेश व्हावा यासाठी अंतरवाली सराटी येथे जरांगे पाटलांनी आंदोलन उभं केलं. मात्र पुढच्या काळात युती सरकारनं त्यांना झुलवत ठेवण्याचं काम केलं. मुंबईला जात असताना त्यांना मध्येच अडवून कायद्याचा मसुदा त्यांच्या हातामध्ये ठेवण्यात आला, परंतु तो मसुदा फक्त मसुद्यापुरताच मर्यादित राहिला, त्यावर कोणतीही अंमलबजावणी झाली नाही. विधिमंडळाच्या अधिवेशनात त्याच्यावर कोणता निर्णय झाला नाही. पुढं मग आघाडी सरकारसारखंच युती सरकारनं पुन्हा एकदा दहा टक्क्याचं आरक्षण मराठा समाजाला लागू केलं. आता हे आरक्षण पुढे टिकेल का नाही, कायद्याच्या कसोटीवरती उतरेल का नाही, हा पुढचा काळ ठरवेल. तत्पूर्वीच मराठा समाजाला नेहमी विरोध करणारे म्हणा किंवा मराठा समाजाला आरक्षण मिळूच शकत नाही, त्यांचा मागास म्हणून समावेश होऊ शकत नाही मागासवर्गीय प्रवर्गामध्ये, अशी भूमिका घेणारे गुणरत्न सदावर्ते यांनी मराठा समाजाला नुकत्याच सरकारनं दिलेल्या आरक्षणावर आक्षेप घेतलेला आहे आणि न्यायालयानं यावर वीस स्थगिती दिलेली आहे सुनावणीच्या संदर्भामध्ये. आरक्षण टिकेल की नाही याबाबत अजूनही खात्री नाही.
ऐन लोकसभा निवडणुकांच्या तोंडावर मराठा आरक्षणाचा मुद्दा चर्चेत आलाय. मराठा आरक्षणाच्या घटनात्मक वैधतेला आव्हान देणाऱ्या याचिकेवर मंगळवारी सुनावणी पार पडली. मराठा आरक्षणावर कोर्टानं काय म्हटलं ते आधी पाहूया. दहा टक्के मराठा आरक्षणांतर्गत होणारे शैक्षणिक प्रवेश आणि सरकारी विभागातील नियुक्त्या अंतिम निर्णयाच्या अधीन असतील. शैक्षणिक प्रवेश आणि नोकर भरतीबाबत काढण्यात येणाऱ्या जाहिरातींमध्ये अंतिम निर्णयाच्या अधीन ही बाब ठळकपणे नमूद करावी लागेल. मात्र मराठा आरक्षणाबाबत कोणताही तातडीचा अंतरिम दिलासा देण्यास मुंबई हायकोर्टानं नकार देत सुनावणी तेरा जूनपर्यंत तहकूब केली.
आणि दरम्यान लोकसभा निवडणुका जाहीर झाल्या. लोकसभा निवडणुका जाहीर झाल्यानंतर सुरुवातीला मराठा समाजाच्या तरुणांनी जागोजागी फॉर्म भरावेत आणि ही निवडणुकीची प्रक्रियाच ठप्प करावी अशी एक भूमिका मांडली. जास्तीत जास्त उमेदवार कसे उमेदवारी दाखल करतील, करता येऊ शकतील अशी ती मानसिकता होती, तो ती भूमिका होती. आणि तेव्हा असं वाटत होतं की खरंच मराठा समाजाच्या या भूमिकेमुळं लोकसभा निवडणुका होतील की नाही किंवा ही प्रक्रिया ठप्प होईल का. तसं न होता मग पुढे जरांगे पाटलांनी आपली भूमिका बदलली की निवडणुकीपासून आपण दूरच राहिलेलं बरं अशी भूमिका घेतल्यामुळं मग प्रत्यक्षात मराठा समाज ह्या लोकसभा निवडणुकीमध्ये उतरला नाही. जरांगे पाटील लोकसभा निवडणुकीपासून न्यूट्रल राहिले.
परंतु एकंदर मराठवाड्यामध्ये जर चित्र बघितलं तर जसं जरांगे पाटलांनी सांगितलं की ज्याला पाडायचं आहे त्याला पाडा आणि ज्याला पाठिंबा द्यायचा आहे त्याला पाठिंबा द्या, तर याचा जे ते मराठा समाज बांधव सोयीचा अर्थ काढू शकतात किंवा त्यातली जी गर्भित त्यांचा इशारा होता ते देखील समजू शकतात. मग आत्ता मराठवाड्यामध्ये परिस्थिती काही भागामध्ये अशी आहे की मराठा समाज हा भाजपाच्या विरोधामध्ये उभा टाकलेला आपल्याला दिसून येतो. तर याचे परिणाम काय होतील वगैरे आपण निवडणुकीच्या निकालानंतर पाहणारच आहोत. परंतु या निवडणुकीनंतर जरांगे पाटील यांची भूमिका आणि मराठा समाजाचं एकीकरण ज्या पद्धतीनं आज आपण पाहतो तर ती तीव्रता लोकसभा निवडणुकीनंतर कायम राहील का? येणारं सरकार जे कोणी असेल तर ते सरकार जरांगे पाटलांच्या भूमिकेच्या संदर्भात कसं असेल हे देखील पाहणं औत्सुक्याचं ठरेल. परंतु ज्याला आपण म्हणतो की प्रभाव दाखवल्याशिवाय कोणत्याही समाजाची दखल राजकीय पटलावर घेतली जात नाही. आणि जसं आपण बघतो की एक गठ्ठा मतं आपण ज्याला म्हणतो तर या एक गठ्ठा मतांना नेहमी भाव असतो. भाव तो मग राजकीय स्वरूपाचा असेल, विकासात्मक स्वरूपाचा असेल किंवा अन्य स्वरूपाचा असेल. तर मराठा समाज या लोकसभा निवडणुकीमध्ये आपली भूमिका काय वठवतो यावरून देखील जरांगे पाटील यांचं भवितव्य, त्यांची दिशा, त्यांच्या आंदोलनाची ही ठरणार आहे, निश्चितपणे ठरणार आहे. जरी जरांगे पाटील म्हणत असतील की आम्ही राजकीय भूमिकेमध्ये येणार नाही, तरी या आंदोलनाला राजकीय पाठिंब्याची, राजकीय बळाची देखील फार मोठी गरज यापुढं भविष्यामध्ये लागणार आहे. कारण एक समाज लढत असताना त्या त्या समाजातील नेते वेगवेगळ्या पक्षामध्ये आहेत असं असताना देखील मात्र उघड उघड कोणतेही नेते मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये भूमिका घेत नाहीत हे आपण मागच्या काळामध्ये बघितलेलं आहे. म्हणून येणाऱ्या काळामध्ये जरांगे पाटील आणि त्यांचा मराठा समाज यांनी जर आपला प्रभाव दाखवला नाही तर निश्चितपणे लोकसभा निवडणुकीनंतर जरांगे पाटलांच्या आंदोलनाला वेगळी दिशा मिळणार आहे. आणि मराठा समाजाचं जे स्वप्न आहे, कुणबी प्रमाणपत्र आणि ओबीसीमध्ये समावेश, सरसकट मागणी, सगळे सोयऱ्यांची मागणी, तर कदाचित त्या मागणीला वेगळं वळण लागू शकतं किंवा ही मागणी कदाचित मागणीच राहू शकते असं देखील होऊ शकतं. कारण लोकसभा निवडणुकीनंतर मराठ्यांच्या आरक्षणासंदर्भामध्ये, त्यांच्या भूमिकेसंदर्भामध्ये महत्त्वाची घडामोडी महत्त्वाच्या घडामोडी होणार आहेत. कारण लोकसभा निवडणुकीनंतर जे निकाल आपल्या हाती येतील त्या निकालावरूनच मराठ्यांच्या आरक्षणाच्या आंदोलनाला दिशा मिळणार आहे. आणि विशेष करून जरांगे पाटील जरांगे पाटलांसारखे नेतृत्व या अगोदर देखील होऊन गेलेले आहेत आणि त्या नेतृत्वाच्या आडोशाला राहून अनेकांनी आपल्या तुंबड्या भरलेल्या आहेत. सध्या जरांगे पाटलांच्या बाबतीमध्ये असं जरी नसलं तरी त्यांच्या आडून काही जण आपली तुंबडी भरू शकतात. म्हणून मराठा समाजानं याकडे देखील डोळसपणे बघितलं पाहिजे की आपल्या समाजातील लोक नेमकी आपली दिशाभूल करीत आहेत का, जरांगे पाटलांना फसवत आहेत का, किंवा ह्या राजकीय घडामोडींमध्ये त्यांची भूमिका नेमकी काय आहे हे देखील जवळून बघितलं पाहिजे. आणि हे होत असताना नेमकं खरा कोण आणि खोटा कोण हे पाहणं देखील मराठा समाजाची फार मोठी जबाबदारी आहे. आणि एक लक्षात ठेवलं पाहिजे की लोकसभा निवडणुकीनंतर मराठा समाज आपला प्रभाव कसा दाखवू शकतो आणि हे देखील लक्षात ठेवलं पाहिजे की ह्या लोकसभा निवडणुकीमध्ये मराठा समाज आपला प्रभाव काय दाखवतो यावरून देखील मराठा समाजाच्या आरक्षणाचं भवितव्य ठरलेलं आहे. पुन्हा भेटूयात एका नवीन विषयासह, तोपर्यंत नमस्कार.